MSP एक 3 दिवसापूर्वी एक डेटा आला, आपण वाचला नसेल तर मी पाठवते आपल्याला, पण त्याच्यात 900 मला वाटतं 75 का 80 अशा स्कीम्स आहेत केंद्र सरकारच्या, त्याच्यात 50%हून कमी फंडिंग दिलेलं आहे किंवा काहीमध्ये दिलेलंच नाही आहे किंवा फक्त नामकरण केलं आहे. तो सगळा डेटा एका पत्रकारांनी आणि एक थिंक टँकनी पूर्णपणे अनालिसिस केलेला आहे. थर्ड पार्टी ऑडिट आहे. ज्या गोष्टी पार्लमेंटमध्ये आम्ही 5 वर्ष सातत्याने म्हणतोय की हे जुमलेबाज सरकार आहे, डबलिंग ऑफ फार्मर्स इन्कम म्हणजे दुप्पट करू आम्ही इन्कम त्यांचं, ते झालेलं नाही आहे आणि हा डेटाच दाखवतोय ना, त्याच्यामुळे तो थ्रेड मी तुम्हालाही पाठवीन. आम्ही अनेक वर्ष हे पार्लमेंटमध्ये बोलत आलोय. आज ती चर्चा आज समाजात होते, हे मला समाधान वाटते की लोकांची जी फसवाफसवी होते ह्याच्याबद्दल समाजात ही चांगली चर्चा होते.
नाही, पण गहू आयात करावा लागतोय आपल्याला. 10 वर्षात सरकारचं हे फेल्युअर नाहीये का?
अर्थातच हे फेलियर आहे. गहू किंवा कांदा किंवा कुठलंही जे असेल, आपली तुम्हाला आठवत असेल की गहू आपल्याकडे सरप्लस आहे हे केंद्र सरकार सांगत होतं, मग त्याचं नक्की काय झालं? मग एकीकडे तुम्ही म्हणता तुमच्याकडे सरप्लस झालेलं आहे, मग तो सरप्लस गहू गेला कुठे?
ताई ताई,
याचा पण हिशोब द्यायला लागेल ना.
ताई, 4 जूनचा निकाल कसा?
सोनिया दुहान यांनी तुमच्यावरती आरोप केले अनेक की मी सुप्रिया सुळेंमुळे पक्ष सोडत आहे, अनेक लोकांनी तुमच्यामुळे पक्ष सोडला, मी साहेबांसोबत राहील पण पक्षात राहणार नाही कारण केवळ तुमचा त्रास होतो.
ठीक आहे ना, असे लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
नाही, पण ते जाहीरपणे तुमच्या विरोधात स्टेटमेंट करतात. पक्षशिस्त म्हणून काही कारवाई होणार की नाही त्यांच्यावर?
इतना तो हक बनता है बच्चों को.
काही जितेंद्र आव्हाड यांनी जी काही कृती केलेली आहे त्याच्यावरून बरेच विरोधक आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. त्यांच्या विरोधात गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत.
मला असं वाटतं त्यांनी काल प्रेस घेऊन माफी मागितलेली आहे. त्यामुळे एखाद्या माणसाने जर एक चूक केली आणि त्याची माफी मागितली असेल तर मला वाटतं मराठी संस्कृतीत किंवा आपण त्याच्यावर पडदा टाकूया.
पण हे पोटे
एका वेल्ह्यामध्ये एका मुलीला जेसीबीने गाडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हमारे यार बूम सगळे.
काल बातमी पाहिली, ही अतिशय Durdevi अशी घटना आहे. मी त्याचा जाहीर निषेध करते आणि हेच तर मी महाराष्ट्र सरकारला विचारते, पुणा शहर आणि जिल्ह्यात चाललंय तरी काय? हिट अँड रन पुणे जिल्हा, त्यानंतर ड्रग्सच्या व्हिडिओ पुणे जिल्हा, आता एका मुलीला वेल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने जेसीबी घेऊन मारण्याचा प्रयत्न केला, हे सगळं आपल्या पुण्यामध्ये. आणि माझी म्हणजे मी माननीय मुख्यमंत्र्यांना कालही ट्विटच्याद्वारे एक पत्र लिहिलेलं आहे की पुणे हे एक अतिशय सुसंस्कृत शहर आहे. फक्त महाराष्ट्र राज्यात नाही, देशात नाही, परदेशातून मुलं पुण्यात शिकायला येतात, कारण का सगळ्यांना वाटतं की हे शिक्षणाचं माहेरघर आहे. पण ज्या पद्धतीने पुण्याची बदनामी ही गेल्या काही महिन्यात झालेली आहे, ही अतिशय Durdevi आहे. मग ड्रग्ज असू दे, हिंजवडीमधली इन्व्हेस्टमेंट असू दे, हिट अँड रन केस असू दे, आपल्या पुण्याच्या वर प्रशासनाचं राज्याचं लक्ष नाही आणि त्याच्यामुळे या सातत्याने घटना होत आहेत. कुणाला त्या वर्दीची प्रशासनाची भीती पण राहिली नाही, अकाउंटेबिलिटी नाही. त्यांना असं वाटतं की खोके दिले की आपली कामं होतात. असंच एकूण ज्या काही घटना झाल्या आहेत त्याच्यावरनं दिसतंय. खूप दुर्दैव आहे की तुमच्या आणि माझ्या पुण्याला आज त्याचा जो एक वेगळी ओळख, मान सन्मानाची जागा देशामध्ये नाही जगामध्ये होती, त्याचा इमेजसाठी आपण सगळ्यांनी मिळून काहीतरी केलं पाहिजे.
4 जून नंतर मोदी सरकार हद्दपार होईल.
शक्यता नाकारता येत नाही, कारण का जे नंबर्स येत आहेत, म्हणजे मी सगळ्या एक्झिट पोल्स आता उद्याच सुरू होतील, त्याच्यातून क्लॅरिटी येईल.
एक्झिट.
पण दोन एक्स्ट्रीम लाईन्स आहेत. एकीकडे प्रशांत किशोर 320 म्हणतायत आणि योगेंद्र यादव 220 म्हणतायत, त्यामुळे 100 सीटचं अंतर आहे दोन्ही.
राज्यात किती जागा येतील ताई?
ताई, राज्य सरकार
प्रशांत किशोर तसं एक प्रोफेशनल आहे तो, त्यांनी भाजपचे घेतले नसेल कशावरून,
200.
आता जाऊ दे ना, आता जे होईल 4 तारखेला कळेल, 4 वाजेपर्यंत.
आपण त्याच्यावर विश्वास का ठेवायचा?
ताई, मराठा समाजाच्या योजना सांगण्यासाठी खरं तर 26 कोटी रुपयांचा खर्च राज्य सरकारनं केला गेल्या 1.5 ते 2 महिन्यात, पण मराठा समाजाला काही भेटलं नाहीये, फक्त तो जाहिरातींचा खर्च आहे राज्य सरकारचा.
पण हे जुमलेबाज आहेतच ना सरकार. जाहिरातीवर, स्वतःच्या पब्लिसिटीवर दुष्काळाला हे जर पैसे दिले असतील किंवा समाजाला ते पैसे दिले असतील तर कदाचित त्याचा जास्त उपयोग झाला असता. आणि धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाचे मुद्दे गेले 10 वर्ष केंद्र सरकार आहे त्यांचं, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सगळी सरकार आहेत, पण या कुठल्याही आरक्षणाबद्दल काहीही निर्णय या ट्रिपल इंजिनच्या ना या सरकारने घेतल्या ना केंद्राच्या सरकारने.
अजिंक्य.
ताई,
ताई, 4 तारखेनंतर फोडाफोडीचं राजकारण पुन्हा एकदा दिसेल का असं वाटतंय का ज्या पद्धतीने राज्यात?
मी खरं सांगू, मी दुष्काळाच्या कामामध्ये आणि हे हिट अँड रन आणि पुण्यामध्ये ज्या सातत्याने चुकीच्या घटना होत आहेत त्या प्रचंड अस्वस्थ करणाऱ्या आहेत. त्यामुळे दुष्काळ आणि पुण्यामध्ये हे जे वातावरण आहे हे शांत करून पुण्याची आन बान आणि शान परत कशी आणता येईल याच्या मागे आम्ही लागलेलो आहोत. आणि त्याचबरोबर दुष्काळाबद्दल तुम्हालाच आठवत असेल की मी किती महिने दुष्काळ पडणार आहे सांगत होते. आता तुम्ही बघताय सगळीकडे राज्यामध्ये पाण्याची कमतरता झाली.
ताई, राज्य उत्पादन शुल्क एक मोठा विभाग आहे, त्याला स्वतंत्र पोर्टफोलिओ आहे. अपघात झाल्यानंतर हे सगळे लोक जागे होत आहेत. मोठा टर्नओव्हर या विभागाकडनं सरकारला मिळत असतो. फक्त 31 डिसेंबरच्या कारवाया करूनच हे लोक सगळ्या रेव्हेन्यू दाखवतात. मात्र इतर वेळेला यांनी कारवाई करणं अपेक्षित आहे का नाही?
अहो, प्रशासन कशासाठी आहे? प्रशासन फक्त कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी नसतं. विकास म्हणजे काय, कॉन्ट्रॅक्ट देणे नाही. विकास म्हणजे समाजाचा विकास आणि प्रशासन विसरूनच गेलं हे सरकार, हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार.
देवेंद्र फडणवीसांना विचारलं पश्चिम महाराष्ट्र निकालाबद्दल काय असेल, आणि मला बाकीचं माहित नाही, पण बारामती
प्रत्येकाला आग्रह आहे ना, प्रत्येकाला वाटतं आपला प्रत्येक कॅन्डिडेट जिंकावा. आम्ही 11 सीट लढतोय, आम्हालाही वाटतं 11च्या 11 निवडून यावे, त्याच्यात गैर काय?
तुमचं प्रेडिक्शन काय आहे आता राज्यातलं सांग.
माझं प्रेडिक्शन असं आहे की आता 4 तारखेला सगळं कळेल, पण त्याआधी दोन महत्त्वाच्या घटना महाराष्ट्रात होत आहेत. एक तर दुष्काळाची परिस्थिती आणि पाण्याची अडचण, हा खूप मोठा प्रश्न महाराष्ट्राच्या समोर आव्हान म्हणून आहे. इन्व्हेस्टमेंट्स महाराष्ट्रातून, आपल्या मुलांचा हातचा रोजगार हा दुसऱ्या राज्यांमध्ये चाललाय, हे दोन अतिशय गंभीर विषय. आणि पारदर्शकपणे पुण्यामधल्या झालेली जी घटना आहे त्याच्यातून बोध घेऊन राज्यामध्ये ही पूर्ण ट्रॅफिकचा हा जो प्रश्न आहे, कारण का नागपूरलाच तशी घटना घडली आणि बाकीच्या राज्यातून काही घटना कानावर येत आहेत, त्यामुळे ट्रॅफिक मॅनेजमेंट आणि प्रशासनाचा जरा भीती, आदरोत्तक भीती ही नवीन पिढीला असलीच पाहिजे या मताची मी.
काही खडकवासला धरणातून पाणी सोडावं यासाठी दत्तामामा भरणे यांनी अजितदादांना पत्र लिहिलेलं आहे. अजूनही त्यावर निर्णय झालेला नाही आणि त्यामुळे आज इंदापूरमध्ये तिथली जी कृती समिती आहे ती सुद्धा रास्ता रोको करेल.
नाही, हे पाण्याचा प्रश्न बारामती लोकसभा मतदारसंघात आठवड्याला मी ट्विट करते गेले 6 महिने. मी स्वतः प्रशासनाची भेटही घेतलेली आहे, कारण काय हा प्रश्न एवढा गंभीर होणार आहे हे आम्हाला दिसत होतं. आम्ही एक्सपर्ट्स काही तज्ज्ञ नाही, पण आम्ही लोकांबरोबर रोज उठतो बसतो. अनेक मी गेले 6 महिने महाराष्ट्र सरकारला सांगते की बारामती लोकसभा मतदारसंघ अनेक जिल्हे कोरडे पडणार आहेत, आत्तापासून नियोजन करा. सरकार इतकं व्यस्त असतं घरं आणि पक्ष फोडण्यात की त्यांना या प्रश्नांसाठी वेळच नसतो.
ताई, आता शेवटचा प्रश्न.
शंभूराज देसाई म्हणतात की आमदार रवींद्र धंगेकरांवर हक्कभंगाची कारवाई करू. खरं तर कल्याणीनगरचा अपघात झाल्यापासून धंगेकरांनी हा विषय लावून धरलाय.
हे सरकारच धमक्या द्यायला लागलं आणि धंगेकर जी खरं बोलताय, खरं बोलणाऱ्या माणसाला अशी जर दडपशाही राज्यात सुरू झाली तर हे दुर्दैव आहे. ह्याच्यासाठीच आम्ही या सरकारच्या विरोधात लढतोय, कारण का आम्ही लोकशाही पद्धतीने काम करणारे लोक आहोत आणि असे जर धमक्या वगैरे देणार असतील तर दुर्दैव आहे. आणि मला त्यांच्याकडून अपेक्षा नव्हती, कारण का ते खूप एक सुसंस्कृत नेते आहेत.
ताई, महायुती ह्या निकालानंतर 4 जूनच्या बरेचसे फेरबदल होते. म्हणजे शिंदे गट आणि अजितदादा गट ते जरी तिकडे गेले असले, त्यांचे बहुतांश आमदार इकडे येऊ इच्छितात, परत स्वगृही परत त्यांचं स्वागत होईल का?
बघूया ना, आधी रिझल्टही उद्या सगळा बघू. आधी आता दुष्काळ बघूया आणि हे रोजगाराचा हिंजवडीचा विषय आज खूप गंभीर आहे.
ताई, जरंडेश्वर सहकार कारखान्याची जी चौकशी आहे ती पुन्हा एकदा सुरू होण्याची शक्यता आहे. अँटी करप्शन ब्युरोने ती फाईल आहे ती पुन्हा उघडलेली आहे. दादांच्या अडचणी वाढतील असं वाटतं आणि एकंदरीत हे भाजपने सगळं केलेलं आहे का अजितदादांना अडचणीत आणण्यासाठी फाईल?
मला नाही या विषयाचं काय माहिती.
ताई, एक हिंदी में सेपरेट बाइट कर.
झालं मराठी?
हो.
Thank you.